नमस्कार मित्रांनो, मी निलेश मुकणे, जय आदिवासी कातकरी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही कामाला आना दरेगावमा आणि काम लिधा इसा गवत कापूला. हेरा इसा गवत कापूला आम्ही काम लिधा आणि त्यांना व्लॉग तुम्हाला दाखवणार हा. तर काम आमना चालणार आहे 2-3 दिवस गवत कापण्यानं. हा 2-3 दिवस आम्ही आमना लागतील कामाला अजून. तर त्यांना व्लॉग तुम्हाला शेवटपर्यंत दाखवणार हा. तर तुम्ही शेवटपर्यंत हेरा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हेरत राहा जय आदिवासी कातकरी चॅनल. आणि यो व्लॉग तुम्हाला शेवटपर्यंत मग दाखवणार हा, शेवटपर्यंत हेरा जय आदिवासी कातकरी. हेरा असा सुंदर नजारा हा. हेरा पाणी हा खाल, कोयना नाही ना पाणी हा. आणि आता आम्ही तुम्ही हेरा ही गवत कापूला आम्ही लिधा. गवत कापूला आम्हाला तरी 2-3 दिवस जाणार आहात. तर सगळं तुम्हाला यो व्लॉग दाखवणार आहा मग. आणि तट्ट खाल आमन्या झोपडे बांध्यात आम्ही नाही शेडला, ते पण तुम्हाला दाखवीन. हेरा गडी भंगनात, गवत कापी कापी भंगनात गडी. हेरा असे पेंडे बांध्यात आम्ही. हेरा कोडा माणसं त्या कामावर. हेरा कोडा मग कामगार हात उचलत.
अरे म्हणा नाही भाऊ, काय तू?
अरे पांडुरंग राणा, पांडुरंग राणा इकडं शूट करला.
काय दोस्त?
अरे कामाने माहिती दे.
मग काम करा. हेरा गवत काढा, मग गवत काढला ना.
हा.
हेरा मग कसा काढा मादर मादर हेरा.
हा.
दिसते ना? अंडरपॅन्ट दिसते, शर्ट दिसते. आणि भाऊ काय मग दिसला यार.
हेरा कोडा फास्ट गवत कापवतो पांडुरंग.
हेरा पांडुरंगनी एके टायमाला एक पेंडी काढी.
इसा काम करेन मा पोट भरा.
हा.
दोन बाटल्या अजून भेटले नाही.
मग इसा आमना काम हा हे ना का नाही बरोबर?
बरोबर.
मग हे सगळ्याला पटलं पाहिजे.
हा.
कोणाला पटे?
आम्हाला अजून काहीच पटणार नाही.
हे आम्ही पटण्यासारखं आम्ही हे करणारच नाही.
आणि आम्ही वडा
आमने काय खिसामा दोन दोन कोटर पडणार.
आता हे परत दुसरं बोलू. वडा आम्ही हिंडू तरी आम्हाला कोण पटणार.
आमने खिसामा दोन दोन कोटर राहत.
हेरा.
ऐका.
हेरा ये डवऱ्या तुम्ही घराने व्हिडिओ ये डवऱ्याला हेरलेला होता, चरी खन्याने व्हिडिओ सुद्धा ये डवऱ्याला तुम्ही हेरलेला होता, पण आज डवऱ्या म्हातारा यो एकदम तराटा. हेरा.
एक नंबर हा.
एक नंबर. हाय करा, हाय करा.
हाय हाय, बाय बाय.
हा, हेरा हेरा.
आणि दुसरे व्हिडिओ मा यो माता.
हा.
आणि आधी मिला का नाही काय जर पली जातो.
<laughs> अरे चंद्रकांत.
हाय हाय, इकडे करा. हाय हाय, चेटीत पाय, नमस्कार. चला, चेटी मग काय इसा इसा अकुल आता पण चेटी पाय मागणार.
हेरा म्हातारा आज जोरात तराट हा, त्यामुळं आज त्याला काही बोललाही सुच नाही.
असू नाही.
हा.
लाली बिली पट नाही म्हणजे.
की पटणार.
पट आमना खाली निघी बोललो.
चेड्या सुटून लागली ते आता.
काय खोबरं खालता का ना?
नाही, चालले नाही अजून आवर वर अजून हा.
वर जा. आता आम्ही पेंड्या बांधू त्याला का कोण हा तिला हे आम्ही पेंड्या बांधी खाऊ. तुला सारखं नाही नांगरा हिंडू काय आपण नांगरा हिंडू रे कसाला कसाला का आम्ही एवढा कमवू नाही रे त्याला पण पट नाही.
करतो थांबते मग आम्ही काहीतरी ओपन नाही सा या नाही सा इसा ओपन ना काहीतरी.
दोन माणसांनी प्रतिक्रिया तुम्ही आता ऐकी. आता हेरा आम्ही काम करू. हेरा म्हाताऱ्याने काय आणत हेरा?
हेरा माणसासाठी.
हेरा कामगारासाठी काय आणत?
हा.
नाही एकूण.
ताक हा ताक.
एकूण तांबे सुद्धा.
हेरा एक कळशी लिधी म्हाताऱ्याने भरीन आणि हेरा हा अजून अट हा. हेरा ते हेरा कोडा ती एक कळती हे डबातली एक कळशी भरली ती थोडा अजून हा आणि एक हंडा भरणार वडा ताक हा.
हेरा आता आमने कामामा महिला मंडळ सुद्धा काम करीन भंगण्यात, त्यामुळे सावलीत बिसण्यात त्या. आणि अजून खाल पण आहात. सावलीला बिसण्यात, काम करीन भंगण्यात त्या. हेरा काम करीन भंगण्यात कामगारनी. महिला काम करत. या हटे दोन जणी बिसण्यात आणि त्या तटे दोन जणी बिसण्यात. वडा त्यांनी गवत कापा. मित्रांनो, हेरा गवत कापता कापता एक गड्याना आमना हात कापना, हा कापायना. एक गडी जखमी ना. हेरा त्यांना बोट कापायना.
हे काय भुनशी किती?
भुनशीच घे. औषध त्यांना माणूस शाखा.
औषधवाला माणूस हा.
हेरा औषधवाला म्हातारा यो.
एक आदबर दुरुस्त करा साखर, एक आदबर दुरुस्त करा. आणि एक हात तिकडे कापलेला.
एक आदबर दुरुस्त.
हेरा यो, हेरा हात तर ते म्हाताऱ्याने किसा हात दुरुस्त करतो हेरा. यो पण हात कापायलेला आहे, बोट कापायलेला त्यांना. पण हेरा त्याने रानटी औषध लावीन ते म्हाताऱ्याने लगेच हात दुरुस्त केलेला आहे. यो औषधी म्हातारा हा. कमेंट करीन तुम्ही
औषधवाले माणसाला एक सोरी मिल काय ती.
हा. वडा म्हातारा हिना तरी म्हाताऱ्याने अजून इच्छा मरणेल नाही.
हा, एक सोरी हवी ते हेरा.
हा. हेरा तुम्हीच ऐका. म्हातारा त्याने तोंडीकाल बोल.
सोरी एक हवी त्यारा.
हा. आणि यो हेरा यो त्या सासर जीव्यास हात. यो त्यांना जीव्यास हा. आणि यो म्हातारा हेरा, यो म्हातारा हेरा तरी त्याने इच्छा मरणेल नाही. अजून त्याला सोरीने आठवण पड. जीव्यासने समोर म्हातारा बोल.
बोल.
आणि हेरा ही काही फेक व्हिडिओ नाही हा, ही लाईव्ह व्हिडिओ हा.
औषध बिसू आहे.
हेरा यो औषधी म्हातारा हा. तुम्ही कमेंट करीन आका तुम्हाला कासना कासावरना औषध हवा.
रोगाना पाहिजे काय तू स्वतः?
हा.
ही सुटील.
हेरा म्हाताऱ्याने लगेच
बांधीन.
बांधी टाकलेला हा. औषध लावा हेरा. औषध लावीन लगेच बांधी टाका बोट.
कामाला माणूस चालू.
हा, कामाला माणूस कामगार चालू हिना. हेरा त्याने इळा उकला, आता तो कामाला तयार हिना. अट हेरा एक वडान झाड हा. ते हेरा किसे पद्धतीत उगवना ती.
हेरा, हे वडा आम्ही डोंगर सगळा कापा गवताकाल.
हेरा किसा पोता नेऊन चालत त्या.
हेरा, आम्ही अशा मोळ्या बांध्यात.
आणि हे इसा उकलणार ते पोता नेऊन
हां, हेरा या अशा मोळ्या आम्ही बांधी ठेव्या जागा जागा सगळ्या उकलात. आणि हेरा, हेरा रोहित पवार, अरे इकडे हेर.
हा.
हेर, हेरा रोहित पवार पोता यो त्यांनी पोता लिधान, ते डोयकाल पोता लिहिन मोळ्या वाहतूक करणारा. यो खतरनाक आणि रगील गडी हा कामातला.
मोठा हांड्यावाला.
हेरा, हे बांधणार गडी हात, डवरे डवरे बांधून ठेवात.
डवरे डवरे काम करी.
हां, आणि आम्ही बांडका बांडका वाहतूक करू.
बांडका बांडका.
हेरा, या बिळसा हा, त्याला बिळसा आम्ही हाकू. हा, यांना टोकरांना कांबी काढ्यात या. तुम्ही कमेंट करी नाका याला तुम्ही काय आका वेगळा तर.
हां.
आम्ही इकडं याला बिळसा हाकत. आणि हेरा इसा गवत बांधू लाग.
इसा गवत बांधू लाग. इकडे इसा गवत नाही हो.
तुमनीकडं गवत हवा, पण ते तुम्ही वेगळ्या पद्धतीने बांधावा, आम्ही इसा बांधू.
हे गवताला कुसला.
हां, हे गवताला कुसळा हान. आता यो हेरा इसा हे मोळी बांधज. हेरा या, हेरा या त्या ह्यानीच मोहळे बांधलेले आहेत. हे म्हातारा म्हातारा डवरे डवरे आहेत, ह्यानी मी या मोळे बांधलेले आहेत. हे म्हातारा हेरा किसा बांधतो.
जर तुम्हाला बांधूला हवा तर
ये म्हाताऱ्याला कॉन्टॅक्ट करा. जसं तुम्हाला बांधूला हवं तर हे म्हाताऱ्यांना नंबर तुम्हाला देता हा.
हां. शिकवलं जर हवा तर.
हां, यो म्हातारा मोळी बांधण्यात एक्सपर्ट हा. हेरा त्यांनी हेरता हेरता मोळी बांधी. आणि जर या म्हाताऱ्याला औषध जर असना तर म्हातारा की मोळी बांधील तो त्याला पत्ता लागणार नाही. हेरा हे हलवी हेरा. हां, झोडी टाकी तरी मोळी तुटणार नाही, सुटणार नाही.
काय नाही.
हां, असं ही मोळी आहे म्हाताऱ्यांनी बांधी. हेरा आता त्यांनी बिळसा उकला, आता दुसरी मोळी बांधण्याचा प्रयत्न करत.
यो म्हातारा इकडे घ्या.
हां, हेरा मित्रांनो, हेरा गवत आता कापीन हिना, आता वाहतूक करत. हेरा इसं वाहतूक करू लाग. हेरा असे मोळे बांध्यात. हेरा असे वाहतूक करू लागत. वाहतूक करण्यानं काम चालू आहे. <laughs> हा उकल. हेरा सुमित एकला एकलानी उकली दा. हेरा सुमितनी एकलानी उकली दा. हेरा सोरा, हेरा मित्रांनो, सोरा किसा वाहतूक करत आहे. हेरा हे आमना गोविंद हा, तो किसा वाहतूक करत मोळ्या. हेरा ही इलेक्ट्रिक गाडी हा, हिला बघ्या कर. मा एक राऊंड मारा, मला चाललो जम काय ते हेरता. हेरा या आमने कामवल्या खोपी हात. हेरा या खोपी. हेरा ही मानी खोपा, आमनी खोपा ही. आणि हेरा आमनी चुलावर काळ्या घेवड्यानी डाळ शिज. हेरा या बारका सोरा खेळत. हेरा ही मनीषा पवार हा. तिने चुलावर कांजी शिज, कांजी नाही, सॉरी, चाय शिज, चाय शिज. हेरा तिला हुस लाग सारखी सारखी.
हेरा ही.
नको रे बाबा.
ही छोटासा बच्चा हेरा ही. हेरा ही. <laughs> हेरा ही. काय नाव आहे ना?
झोप रे बाबा, कर रे व्हिडिओ.
हेरा या, हे सगळ्या कातुडीने खोप्यात आम्ही कामावर गेलेले ना आहो. हेरा यो म्हातारा. हेरा ही बच्ची एक छोटीशी चाय पी.
चाय पी, इकडे एक चाय पी.
ही इकडे एक चाय पी ही. उलटा कप करीन चाय पी ही. तिने बासनी पी देल. यो हेरा म्हातारा. तुम्ही अख्खी व्हिडिओ मा यो म्हातारा हेरा.
काय करत होतो?
काय करत होतो? आणि कामावर येईन काय करत हेरा म्हातारा. आणि म्हातारीनी खोपा.
सत्तर मोठा रोल हा यावला होता या कोण?
पप्पा, ही झाडानं काढ फोटो.
हेरा ही पांडुरंगनी खोपा. हेरा ही खोपी मा कोडा मजार चांगला भारीवाला हाती. ही पांडुरंगनी खोपा. ही मनीषा पवार 2 फुटे मुकदमानी होडीसा होई. 2 फुटे मुकदमानी होडीसा आणि त्यानी सूर्या आणि ही त्यानी खोपा. हेरा जसं हेरा त्याला हुस लागे. हेरा ही भाकर भुज, भाकर कमी भुज पण हुस जास्त. हेरा यो रवी निकम. अरे हाय कर, अरे हाय कर. आणि हेरा.
हॅलो, हाय. यो माना बंगला फेस लॉक ना.
हेरा यो.
फेस लॉक हा सेन्सर वाला.
हा, यो बंगला हेरा. यो त्याना बंगला हा. ये माणसाना.
उद्या घर.
ए, काय लागणार काय?
हेरा तो आता माणूस यो बंगला माझा हा.
बंगला नाही.
बंगला. हेरा यो बंगला माणूस गेलेला हा.
आणि यो हेरा पाण्याना निसर्ग. तर एक जण आमण्यातला पाण्यामा कांडल टाक. हेरा, यो पाण्याना निसर्ग हेरा. कोडा भारी हा तो. हेरा कोडा भारी निसर्ग हा. थंडगार वारा सुटना हा. हेरा. हेरा, हे आता क्रिकेट खेळला ना.
मित्रांनो, हेरा आमना काम गवत कापूला आम्ही काम लिहिलेलं ते पूर्णपणे सोपलेलं हा. गवत कापीन, मोळ्या बांधीन, वाहतूक करीन पण हिलेला हा. आणि हेरा तुम्ही सगळीकडं गवतच गवत आता तुम्हाला मी पहिला दाखवेल. हेरा हेरा आता सगळा गवत आम्ही कापीन, बांधीन, वाहतूक करीन ना. आता आमना काम सोपलेला हा. तर यो व्लॉग किसा वाटना तुम्ही कमेंट करी नाका. व्हिडिओला लाईक करा आणि तुमने मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आतापुरता तर वडाच हा. आणि असंच भेटत राहून नवीन नवीन कामात, नवीन नवीन व्लॉगमा. तोपर्यंत आता थांबवटच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.